नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 5 फेब्रुवारी 2025 बुधवारला पर्व 12वे/1 मधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा इलेक्ट्रिक तंदूरसाठी राहील. दुसरा एक विजेता हा 4x6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा 3x6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा फवारणी पंपासाठी राहील. पाचवा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. सहावा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातव्या क्रमांकावर वॉलवॉचसाठी दोन ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर त्रिपालसाठी तीन ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर स्ट्रेटनरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. 10व्या क्रमांकावर कुकर 3 लिटरसाठी सात ग्राहक विजेते होतील आणि 11व्या क्रमांकावर हॉटपॉट सेटसाठी आठ ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 5 फेब्रुवारी 2025 बुधवारला पर्व 12वे/1 मधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 31 ग्राहक विजेते होणार आहेत. आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत कोसारा येथील एजंट भारतीताई भेदुरकर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. पूर्ण मिक्स करू. आजचा सर्वात पहिला विजेता हा इलेक्ट्रिक तंदूरसाठी राहील. राकेश नागोराव उईके, मार्की 44766 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत इलेक्ट्रिक तंदूरसाठी. यानंतर दुसरा विजेता हा 4x6 बेडसाठी राहील.
रेखा विलास आत्राम, कुंभा, 45,808 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 4 बाय 6 बेडसाठी. यानंतर तिसरा विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. दीपक अरुण गोंडे, दापोरा, 43,892 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 3 बाय 6 बेडसाठी. यानंतर चौथा विजेता हा फवारणी पंपासाठी राहील.
पूर्ण मिक्स करायचा.
शुभांगी कारेकार, नेत, 43,269 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत फवारणी पंपासाठी. यानंतर पाचवा विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. दिव्यानी दिलीप मडावी, डोल डोंगरगाव, 43,201 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी. यानंतर सहावा विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सीमा राजू सोनुले, खरवड, 43,545 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. यानंतर सातव्या क्रमांकावर डिजिटल वॉल वॉचसाठी दोन ग्राहक विजेते होतील. डिजिटल वॉल वॉचसाठी पहिले विजेते आहेत संदीप ढुमणे, डोंगरगाव कोसारा, 43,675 ग्राहक क्रमांक आहे. डिजिटल वॉल वॉचसाठी दुसरे विजेते आहेत विद्या संदीप राऊत, डोंगरगाव कोसारा, 43,673 ग्राहक क्रमांक आहे. यानंतर त्रिपालसाठी तीन ग्राहक विजेते होतील. त्रिपालसाठी पहिले विजेते आहेत माधुरी दशरथ देवाळकर, केगाव, 44,774 ग्राहक क्रमांक आहे. त्रिपालसाठी दुसरे विजेते आहेत किशोर मेश्राम, एकुर्ली, 43,157 ग्राहक क्रमांक आहे. त्रिपालसाठी तिसरे विजेते आहेत स्नेहा खडसे, कोलगाव, 43,164 ग्राहक क्रमांक आहे. यानंतर स्ट्रेटनरसाठी पाच ग्राहक विजेते होतील. स्ट्रेटनरसाठी पहिले विजेते आहेत करण अतुल शेटे, गिलबिली, चंद्रपूर, 45,552 ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनरसाठी दुसरे विजेते आहेत जयश्री नथुजी उईके, वरोरा, 43,523 ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनरसाठी तिसरे विजेते आहेत निधी राजपूत, चंद्रपूर, 43,292 ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनरसाठी चौथे विजेते आहेत आरव गडपेल्लीवार, पांढरकवडा, 45,751 ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रेटनरसाठी पाचवे विजेते आहेत जया देवेंद्र आसुटकर, फत्तापूर, 45,048 ग्राहक क्रमांक आहे. यानंतर कुकर 3 लिटरसाठी सात ग्राहक विजेते होतील. 3 लिटर कुकरसाठी पहिले विजेते आहेत योगेश आत्राम, गिलबिली, 45,548 ग्राहक क्रमांक आहे. 3 लिटर कुकरसाठी दुसरे विजेते आहेत पार्वताबाई महादेव पोतराजे, परसोडा, 43,771 ग्राहक क्रमांक आहे. 3 लिटर कुकरसाठी तिसरे विजेते आहेत वैभव संजय पेंदोर, सुसरी पेंढरी, 44,758 ग्राहक क्रमांक आहे.
3 लिटर कुकरसाठी चौथे विजेते आहेत सूरज दत्तात्रय अवथरे, देवाळा, 44,825 ग्राहक क्रमांक आहे. 3 लिटर कुकरसाठी पाचवे विजेते आहेत दर्शना शुभम चौधरी, वडनेर, 43,997 ग्राहक क्रमांक आहे. 3 लिटर कुकरसाठी सहावे विजेते आहेत सुवर्णा महेंद्र बेंडले, परसोडा, 43,827 ग्राहक क्रमांक आहे. 3 लिटर कुकरसाठी सातवे विजेते आहेत डुग्गू संदीप मंडाले, यवतमाळ, 45,368 ग्राहक क्रमांक आहे. यानंतर हॉटपॉट सेटसाठी 8 ग्राहक विजेते होतील. हॉटपॉट सेटसाठी पहिले विजेते आहेत अनिता सत्यनारायण मादस्तावार, परसोडा, 45,177 ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी दुसरे विजेते आहेत सुभाष रमेश इंगळे, टेंबा, 43,930 ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी तिसरे विजेते आहेत साहिल नरेंद्र चौधरी, सेवानगर, वणी, 45,517 ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी चौथे विजेते आहेत मारुती उरकुडे, मारेगाव, 43,366 ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी पाचवे विजेते आहेत आदित्य प्रभाकर एडलावार, चिंचमंडळ, 45,686 ग्राहक क्रमांक आहे.
हॉटपॉट सेटसाठी सहावे विजेते आहेत कपिल शंकर चव्हाण, सुसरी पेंढरी, 44,769 ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी सातवे विजेते आहेत करण बवाली, चंद्रपूर, 45,469 ग्राहक क्रमांक आहे. हॉटपॉट सेटसाठी आठव्या क्रमांकाचे विजेते आहेत श्रुती मारुती राजूरकर, मारेगाव रोड, 45,132 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत आजच्या ड्रॉचे सर्वात शेवटचे विजेते. या. धन्यवाद. अशा प्रकारे आज दिनांक 5 फेब्रुवारी 2025 बुधवारला पर्व 12/1 मधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 31 ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा बुधवारचा आहे, पर्व 12/1 मधील आहे. शुक्रवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या सर्वांसाठी.